जेवण काय बनवले?
आज जेवण मामा येणार आहेत ना, शेवटचा सोमवार आहे, पप्पांचे मामा येणार आहेत जेवायला. शरद मामा, बजरंग मामा, जयदादा, राज, आराध्य येणार. आणि मग त्यांच्यासाठी मसाले भात, सोयाबीनची आमटी बनवल्या, रानात आणले ताज ताज शेंगा पप्पांनी मगाशी. आणि चपाती बनवायची, कुरड्या तळायच्या, बासुंदी आणते, भजी करायच्या आहेत. आता मामा त्यांनी जेवायला येणार उपास सोडायला. हे बनवले जेवण आज. मामा त्यांनी येतील अर्ध्या तासाने. तर भजीचं पीठ भिजवले, तर भजीचं पीठ भिजवले, याच्यात सोयाबीनची आमटी केल्या, इथं मसाले भात केलाय. त्या दिदीनं कणिक मळून ठेवल्या भिजायला. इथं आमटी शिजल्या. आता जरा जरा कोथिंबीर घालायची, कूट घालायचं आहे, इथं थोडं कूट.
वाव मम्मी, भात छान दिसतोय की.
वास पण छान येतोय ना, मस्त वासायला लागलाय.
होय.
बिर्याणी राईस. इकडं दिदींच्या कुरड्या तळायच्या चालल्यात.
हे बाई मला धरू नको.
इथं दिदींच्या कुरड्या तळायच्या चालल्यात. थोड्या झाल्या की चपाती बनवणार, नंतर गरम गरम जेवायच्या टायमात भजी. किती वाजले? साडेआठ वाजले काय?
साडेआठ वाजले.
तर यायच टाइम झाले. पटपट चपात्या चपात्या बनवूया पटापटा आणि भजी तळूया.
तिकडे दे, तिकडे दे. करूनच ठेवायचं ताट वाटलं
तेच की सगळं काढून ठेवलं पाहिजे, ताट वाट्या काढायला पाहिजे.
टायमात आले आता काय करावं
ताकारीच्या मामासनी ताकारी ताकारीच्या मामासनी सांगलीचा भाऊ कुलदैवत म्हणते ते नाही, कुलदैवत आमचं आहे. मामांचा वट आहे, वट आहे मामांचा, दरार आहे. मामासनी घाबरतात किती सगळी, खरंच मामासनी घाबरतात सगळी. तुझा व्हिडिओ व्हायला लागलाय काय?
नाही बंद झालं. असं गप्पा करायला गेलं म्हणजे त्यात सामी केल्या वाटतं.
<laughs> कशाला
सामी झाली वाटत ही विचार.
नाही
त्याच नाही आवडत नाही, उगाच कशाला मला बिनकामाच्या शिव्या. ते काय सगळं बोलणं असतंय. आता रात्री भाऊजी गावलं का नाही तुला बोलायला सगळं येईना झाले त्या पोराबरोबर. नाही असंच करत असते आम्हाला काय दुसरं कधीच नाही. एवढं एवढं काम करतात आणि बसतात दगड.
इथं चाललेत भजी तळायचे. रिंकू जेवणार आहे, तिला उपास सोडायसाठी भजी तळून देते. तोपर्यंत बसवले तिला चपाती भाजायला. दीदी दीदी ते भजी आपण पीठ फिरवले का नाही मिक्सरला, डाळ फिरवले का नाही, वाटले ते भजी किती मोठं मोठं फुगलेत बघा की, भारी झालेत भजी. कुरकुरीत लागणार आहे, डाळ दळल्यामुळे कुरकुरीत लागणार आहेत. आपण ते पिठा दळून आणतो की नाही, त्याचं नाहीत होत असं भजी.
इथं चालले मावळ भाची जेवणाची तयारी, ताट करायला चाललेत. इकडं भजी गरम गरम तळायला चाललेत. इथं मामा ते आलेत, बसलेत बाहेर. त्यांना आता आतमध्ये जेवायला बोलवायचंय.